महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते आज विमानसेवेचे उद्घाटन होणार आहे. सकाळी नऊ वाजून वीस मिनिटांनी हॉटेल रोड विमानतळाच्या प्रांगणात उद्घाटन समारंभ पार पडेल. मुख्यमंत्री स्वतः आपल्या हस्ते पाच प्रवाशांना बोर्डिंग पास देतील आणि त्यानंतर मुख्यमंत्री हिरवा झेंडा दाखवतील. सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी विमान गोवाकडे उड्डाण करेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकाळी पावणे आठ वाजता मुंबईहून सोलापूरकडे रवाना होतील. सकाळी आठ वाजता Solapur विमानतळावर त्यांचे आगमन होईल. केंद्रीय नागरी वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचे सकाळी आठ वाजता Solapur विमानतळावर आगमन होईल. सकाळी नऊ वाजता ते विमानसेवेच्या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित राहतील. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र मराठी पत्रकार संघाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. दुपारच्या चोफाटीतील एका हॉटेलमध्ये मराठी पत्रकार संघाच्या वतीने जीवनगौरव पुरस्कार कार्यक्रम आयोजित केला आहे. याप्रसंगी केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि इतर मान्यवर उपस्थित राहतील. कार्यक्रमाच्या समापनानंतर अकरा वाजून पन्नास मिनिटांनी मुख्यमंत्री मुंबईकडे रवाना होतील. अशाच बातम्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.